नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वर्तमानामध्ये कोण काय आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा, कारण येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला यातील प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनची बटन प्रेस करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण व्हिडिओची सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघूया. लोकपालचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अजय माणिकराव खानविलकर यांची लोकपालचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सुरत डायमंड बोर्सचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर गोविंद ढोलकिया यांची सुरत डायमंड बोर्सचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तिसरा प्रश्न, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर किशोर मकवाना हे राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत. इंडियन स्टील असोसिएशनचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर नवीन जिंदल हे इंडियन स्टील असोसिएशनचे नवीन अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक पाच, प्रसार भारतीचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर नवनीत कुमार सहगल हे प्रसार भारतीचे नवीन अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ए एस राजीव यांची केंद्रीय दक्षता आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक सात, फेडरेशन ऑफ इंडियन एक्सपोर्ट ऑर्गनायझेशनचे नवीन अध्यक्ष कोण झाले? तर अश्विनी कुमार हे फेडरेशन ऑफ इंडियन एक्सपोर्ट ऑर्गनायझेशनचे नवीन अध्यक्ष झालेले आहेत. मार्च दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारचे प्रवक्ता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शेफाली बी शरण यांची मार्च दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारचे प्रवक्ता म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतीय लष्कराचे नवे उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उपेंद्र द्विवेदी हे भारतीय लष्कराचे नवे उपप्रमुख आहेत. दहावा प्रश्न, भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार हे भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. पुढचा प्रश्न बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी यातील प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा ठरणार आहे आणि टाइमपास न करता हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण येणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक सेकंद हा तुम्हाला हिऱ्यासारखा महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणून आपल्या लाईफमधला प्रत्येक सेकंद हा महत्त्वाच्या कामी घालवायचा आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत काळजीपूर्वक नीट लक्ष देऊन बघा. आपण अकरावा प्रश्न बघूया. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे नवीन सीईओ कोण आहेत? तर रघुराम अय्यर हे भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे नवीन चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणजेच सीईओ आहेत. संसदेच्या सुरक्षा प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनुराग अग्रवाल यांची संसदेच्या सुरक्षा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक तेरा, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनिल कुमार लाहोटी यांची भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, मार्च दोन हजार चोवीसमध्ये निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू यांची मार्च दोन हजार चोवीसमध्ये निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल सिंग हे केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे सी बी एस सीचे नवीन अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. संयुक्त राष्ट्रांमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी कोण बनले आहे? तर अरिंदम बागची हे युनायटेड नेशन्समध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी बनलेले आहे. सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बीचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर दलजीत सिंग चौधरी हे सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक बनलेले आहेत. केंद्र सरकारने कोणाची सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर अरविंद पनगाडिया यांची केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस, केंद्र सरकारने केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर अनिश दयाल सिंग यांची केंद्र सरकारने केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल म्हणजेच सी आर पी एफचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक वीस बघूया. मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही स्टार मार्क करून ठेवा, कारण हा प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. सी I S एफची प्रमुख बनणारी पहिली महिला कोण आहे? तर नीना सिंग. तर मित्रांनो, सी I S F म्हणजेच सेंट्रल इंडस्ट्रीयल सेक्युरिटी फोर्स, त्यालाच आपण मराठीमध्ये केंद्रीय औद्योगिक पोलीस दल असं म्हणतो. याच्या प्रमुख बनणाऱ्या नीना सिंग या पहिल्या महिला आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारतीय वाणिज्य आणि उद्योग महासंघाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर अनिश शहा हे भारतीय वाणिज्य आणि उद्योग महासंघाचे नवीन अध्यक्ष आहेत. बावीसावा प्रश्न, केंद्र सरकारने भारत तिबेट सीमा पोलीस, त्यालाच आपण I T B P असं म्हणतो, याचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर राहुल रसगोत्रा यांची राहुल रसगोत्रा यांची केंद्र सरकारने भारत तिबेट सीमा पोलीसचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. भारताचे पहिले दलित मुख्य माहिती आयुक्त कोण झाले आहेत? तर मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. भारताचे पहिले दलित मुख्य माहिती आयुक्त हे हिरालाल सामरिया हे झालेले आहेत.
रिसर्च अँड ॲनालिसिस विंग, त्यालाच आपण रॉ असं म्हणतो, याचे नवीन प्रमुख कोण झाले आहेत? तर रवी सिन्हा हे रॉचे नवीन प्रमुख झालेले आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस, रेल्वे बोर्डाची पहिली महिला अध्यक्ष आणि सीईओ कोण बनले आहेत? तर जया वर्मा सिन्हा या रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्ष आणि सीईओ म्हणजेच चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर बनलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस बघूया. नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर जस्टिस प्रकाश श्रीवास्तव हे नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचे नवीन अध्यक्ष आहेत. लगातार तिसऱ्यांदा एशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर जय शहा यांची लगातार तिसऱ्यांदा आशियाई क्रिकेट परिषद म्हणजेच ए सी सीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, संरक्षण मंत्रालयाचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर समीर कुमार सिन्हा हे संरक्षण मंत्रालयाचे नवीन महासंचालक आहेत. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये रेल्वे बोर्डाचे नवीन सचिवपद कोणी सांभाळले? तर अरुणा नायर यांनी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये रेल्वे बोर्डाचे नवीन सचिवपद सांभाळलेले आहेत. तर प्रश्न क्रमांक तीस, परराष्ट्र मंत्रालयाचे नवीन प्रवक्ता कोण बनले आहेत? तर रणधीर जयस्वाल हे परराष्ट्र मंत्रालयाचे नवीन प्रवक्ता बनलेले आहेत. तर मित्रांनो, परराष्ट्र मंत्री हे सुब्रमण्यम जयशंकर हे आहेत. पुढचा प्रश्न बघूया. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर प्रमोद अग्रवाल हे बी एस ई म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे नवीन अध्यक्ष आहेत. भारतीय वनीकरण संशोधन आणि शिक्षण परिषदेची पहिली महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर श्रीमती कांचन देवी यांची भारतीय वनीकरण संशोधन आणि शिक्षण परिषदेच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. जेल महासंचालक पदाचा पदभार कोणी सांभाळला आहे? तर महेश्वर दयाल यांनी जेल महासंचालकाचा पदभार सांभाळलेला आहे. भारताचे नवीन सर्वेयर जनरल कोण बनले आहेत? तर हितेश कुमार एस मकवाना हे भारताचे नवीन सर्वेयर जनरल बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक पस्तीस, सीमा रस्ते संघटनेचे अठ्ठावीसावे महासंचालक कोण बनले आहे? तर रघु श्रीनिवासन हे सीमा रस्ते संघटनेचे अठ्ठावीसावे महासंचालक बनलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. रेल्वे सुरक्षा बल सेवा, त्यालाच आपण आर पी एफ एस असं म्हणतो, याचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर मनोज यादव हे रेल्वे सुरक्षा बल सेवेचे नवीन महासंचालक आहेत. भारतीय चित्रपट आणि दूरदर्शन संस्थेचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर आर माधवन हे अभिनेता भारतीय चित्रपट आणि दूरदर्शन संस्थेचे नवीन अध्यक्ष आहेत. भारताचे सॉलिसिटर जनरल कोण झाले आहेत? तर तुषार मेहता हे भारताचे सॉलिसिटर जनरल आहेत.
भारतीय तटरक्षक दलाचे पंचवीसावे महासंचालक कोण झाले आहेत? तर राकेश पाल हे भारतीय तटरक्षक दलाचे पंचवीसावे महासंचालक झालेले आहेत. प्रश्न क्रमांक चाळीस, केंद्रीय केंद्रीय अन्वेषण ब्युरो, त्यालाच आपण सी बी आय असं म्हणतो, म्हणजेच सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे नवीन संचालक कोण झाले आहेत? तर प्रवीण सूद हे केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे नवीन संचालक झालेले आहेत. पुढचा प्रश्न बघूया. भाभा अणुसंशोधन केंद्राचे चौदावे संचालक कोण झाले आहेत? तर विवेक भसीन हे भाभा अणुसंशोधन केंद्राचे चौदावे संचालक झालेले आहेत. भारताचे नवीन चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, त्यालाच आपण सी डी एस असं म्हणतो, कोण आहेत? तर अनिल चौहान हे भारताचे नवीन चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आहेत. राष्ट्रीय महिला आयोगाचे वर्तमान अध्यक्ष कोण आहेत? तर रेखा शर्मा या राष्ट्रीय महिला आयोगाच्या वर्तमान अध्यक्ष आहेत. भारतीय स्पर्धा आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण आहेत? तर रौर सॉरी रवनीत कौर या भारतीय स्पर्धा आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. नीती आयोगाचे नवीन सीईओ कोण आहेत? तर नीती आयोगाचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सीईओ हे बी व्ही आर सुब्रमण्यम हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारतीय भूगर्भीय सर्वेक्षणाचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर जनार्दन प्रसाद हे भारतीय भूगर्भीय सर्वेक्षणाचे नवीन महासंचालक आहेत. राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक, त्यालाच आपण नाबार्ड असं म्हणतो, याचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर के व्ही शाजी हे राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेचे नवीन अध्यक्ष आहेत. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच डी आर डी ओचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर समीर व्ही कामत हे संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचे नवीन अध्यक्ष आहेत. भारताची पहिली आदिवासी महिला राष्ट्रपती कोण झाली आहे? तर द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत. मित्रांनो, हा पण प्रश्न तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. भारताचे नवीन ॲटर्नी जनरल म्हणजेच महान्यायवादी कोण झाले आहेत? तर आर व्यंकटरमणी हे भारताचे नवीन ॲटर्नी जनरल आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओचा कंटेंट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यासोबत तुमच्या मित्रांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून हेल्प होईल. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लग्या. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर सत्यनारायण प्रधान हे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक आहेत. बावन्नावा प्रश्न, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर अरुण कुमार मिश्रा हे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, भारताचे नवीन लष्कर प्रमुख कोण आहेत? तर मनोज पांडे हे भारताचे नवीन लष्कर प्रमुख आहेत. Securities and Exchange Board of इंडियाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर माधवी पुरी बुच या Securities and Exchange Board of इंडियाचे नवीन अध्यक्ष आहेत, म्हणजेच सेबीचे नवीन अध्यक्ष आहेत. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर संजय कुमार अग्रवाल हे केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाचे नवीन अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये U I D A I म्हणजेच युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाचे नवीन सीईओ कोण आहेत? तर अमित अग्रवाल हे भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाचे नवीन सीईओ आहेत. भारताचे पन्नासावे सरन्यायाधीश कोण आहेत? तर धनंजय यशवंत चंद्रचूड म्हणजेच डी वाय चंद्रचूड हे भारताचे पन्नासावे नवीन सरन्यायाधीश आहेत. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? तर एस सोमनाथ हे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे अध्यक्ष आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे म्हणजेच बी सी सी आयचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर रॉजर बिन्नी हे बी सी सी आयचे नवीन अध्यक्ष आहेत. भारतीय ऑलिम्पिक संघटनेची पहिली महिला अध्यक्ष कोण आहेत? तर भारताची ॲथलीट पी टी उषा ही भारतीय ऑलिम्पिक संघटनेची पहिली महिला अध्यक्ष आहे. प्रश्न क्रमांक एकसष्ट बघूया. नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच एन टी एचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर सुबोध कुमार हे नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे नवीन महासंचालक आहेत. भारताचे नवीन लेखा महानियंत्रक कोण आहेत? तर एस एस दुबे हे भारताचे नवीन लेखा महानियंत्रक आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर मनोज सोनी हे यू पी एस सी म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर नितीन गुप्ता हे केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अणुऊर्जा आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर अजित कुमार मोहंती हे अणुऊर्जा आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर संतोष कुमार यादव हे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष आहेत. बावीसावे कायदा आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी हे बावीसाव्या कायदा आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत. केंद्रीय सांख्यिकी आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर राजीव लक्ष्मण करंदीकर हे केंद्रीय सांख्यिकी आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण आहेत? तर गिरीश चंद्र मुर्मू हे भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आहेत.
विद्यापीठ अनुदान आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर एम जगदीश कुमार हे विद्यापीठ अनुदान आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नीती आयोगाचे नवीन उपाध्यक्ष कोण आहेत? तर सुमन बेरी हे नीती आयोगाचे नवीन उपाध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर कल्याण चौबे हे अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे नवीन अध्यक्ष आहेत. राज्यसभेचे नवीन महासचिव कोण आहेत? तर प्रमोद चंद्र मोदी हे राज्यसभेचे नवीन महासचिव आहेत. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोभाल हे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. Next question, audit bureau of सर्क्युलेशनचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर श्रीनिवासन के स्वामी हे ऑडिट ब्युरो ऑफ सर्क्युलेशनचे नवीन अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक शहात्तर बघूया. राष्ट्रीय गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा निधीचे नवीन सीईओ कोण आहेत? तर संजीव अग्रवाल हे राष्ट्रीय गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा निधीचे नवीन चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत. ऑल इंडिया रबर इंडस्ट्री असोसिएशनचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर शशी सिंग हे ऑल इंडिया रबर इंडस्ट्री असोसिएशनचे नवीन अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अंमलबजावणी संचालनालयाचे म्हणजेच ईडीचे प्रभारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राहुल नवीन यांची ईडीचे प्रभारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे नवीन प्रधान महासंचालक कोण झाले आहेत? तर मनीष देसाई हे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे नवीन प्रधान महासंचालक झालेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. आकाशवाणी आणि वृत्तसेवा विभागाच्या नवीन प्रधान महासंचालक कोण आहेत? तर डॉक्टर वसुधा गुप्ता या आकाशवाणी आणि वृत्तसेवा विभागाच्या नवीन प्रधान महासंचालक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषदेचे नवीन संचालक कोण आहेत? तर गणेशन कन्नबिरान हे राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषदेचे नवीन संचालक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय व्यापार आणि उद्योग संघाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर अजय सिंग हे भारतीय व्यापार आणि उद्योग संघाचे नवीन अध्यक्ष आहेत. नॅशनल कॅडेट कोर म्हणजेच एन सी सीचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर गुरबीरपाल सिंग हे एन सी सीचे नवीन महासंचालक आहेत. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर अमरेंदू प्रकाश हे स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडचे नवीन अध्यक्ष आहेत. Next question, Institute of Chartered Accountants of इंडियाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर अनिकेत सुनील तलाटी हे Institute of Chartered Accountants of इंडियाचे नवीन अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया.
वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद, त्यालाच आपण सी एस आय आर असं म्हणतो, याच्या पहिल्या महिला महासंचालक कोण बनले आहेत? तर नल्लाथंबी कलाईसेल्वी या वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या पहिल्या महिला महासंचालक बनलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय कृषी संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर हिमांशू पाठक हे भारतीय कृषी संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, खादी आणि ग्रामोद्योग आयोगाचे नवीन सी ई ओ म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? तर विनीत कुमार हे खादी आणि ग्रामोद्योग आयोगाचे नवीन सी ई ओ आहेत. भारताचे नवीन मुख्य आर्थिक सल्लागार कोण आहेत? तर व्ही अनंत नागेश्वरन हे भारताचे नवीन मुख्य आर्थिक सल्लागार आहेत. प्रश्न क्रमांक नव्वद, राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच एन आय ए म्हणजेच त्याला आपण नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असं म्हणतो, याचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर दिनकर गुप्ता हे एन आय एचे नवीन महासंचालक आहेत. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर जनरल कोण आहेत? तर शक्तिकांत दास हे रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर जनरल आहेत. नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे नवीन एम डी आणि सी ई ओ कोण आहेत? तर आशिष कुमार चव्हाण हे नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे नवीन एम डी आणि सी ई ओ आहेत. तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर अरुण कुमार सिंग हे तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळाचे नवीन अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, वर्तमानामध्ये लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला हे वर्तमानामध्ये लोकसभेचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर अतुल करवाल हे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे नवीन महासंचालक आहेत. पुढचा प्रश्न बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओचा कंटेंट कसा वाटला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि तुम्हीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनची बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलवरती नोटिफिकेशन्सद्वारे दिसतील. तर मित्रांनो, आपण शेवटच्या पाच प्रश्नांकडे वळूया. स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप म्हणजेच त्याला आपण एस पी जी असं म्हणतो, याचे प्रमुख कोण बनले आहेत? तर आलोक शर्मा हे एस पी जी म्हणजेच स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपचे नवे प्रमुख बनलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, नॅशनल सिक्युरिटी गार्डचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर दलजीत सिंग चौधरी यांची नॅशनल सिक्युरिटी गार्डचे अतिरिक्त महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर विक्रम देवदत्त हे नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे नवीन महासंचालक आहेत.
भारतीय डेटा सुरक्षा परिषदेचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर प्रमोद भसीन हे भारतीय डेटा सुरक्षा परिषदेचे नवीन अध्यक्ष आहेत. लास्ट क्वेश्चन, राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाचे नवीन संचालक कोण बनले आहेत? तर प्रवीण शर्मा हे राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाचे नवीन संचालक बनलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो.